नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर अ, आत्ताच एक नवीन प्रोमो आला आहे आणि पहिला सदस्य जो आहे अ, तो कन्फर्म झाला आहे. तर अ, त्याने अ, तो एक गायक आहे आणि सर्वांना माहीतही आहे तो कोण आहे. तर अ, त्याचं नाव आहे अभिजित सावंत. तर हो, तो इंडियन आयडलचा फर्स्ट म्हणजे विनर आहे इंडियन आयडलचा अभिजित सावंत हा. तर अ, जो पहिला सीझन होता इंडियन आयडलचा, र- अ, जो सिंगर शो आहे तो तो जिंकलेला आहे अभिजित सावंत. अ, तर हा पहिला जो सदस्य आहे तो घरामध्ये गेलेला आहे आणि बाकीचे सदस्यसुद्धा घरामध्ये गेलेले आहेत. तर आजच पूर्ण शूटिंग पूर्ण झालेली आहे. तर अ, प्रत्येक सदस्य आता आज तर हा पहिला सदस्य झाला आहे कन्फर्म आणि अ, हळूहळू बाकीचे पण कंटेस्टंट जे आहे, जे सदस्य आहेत तेही आपल्याला कळणार आहे. आणि सांगायचं झालं तर अ, जे त्यांचे डान्स वगैरे आहेत ते शूटिंग झालेली आहे. पण आता रितेश सरांसोबत जे अ, बोलणं होणार, घरात कसे जाणार ते अ, उद्या शूटिंग होईल बहुतेक असं वाटतंय. तर अ, सदस्यांचे डान्स तर आजच झालेले आहेत, उद्या घरामध्ये जातील असं वाटतंय. आणि त्याचबरोबर सांगायचं झालं तर अ, उद्याही आपल्याला बरेचसे सदस्य जे आहेत ते प ते पण कळणार आहेत आणि हाऊस टूर म्हणजे घर कसं आहे ते पण कळणार आहे. सेट तर खूपच छान वाटला, खूप सुंदर आहे सेट. तर सेटचं सांगायचं झालं तर तर अ, मित्रांनो, आपल्याला आता अठ्ठावीस तारखेपासून तर सगळे सदस्य कळणार पण नाही. तर अ, जे जे कोणी आहेत आता हा अभिजित सावंत चांगलाच वाटतोय, हाच कन्फर्म आहे असं वाटतंय. तर अ, बघूया काय होतंय ते. तर अ, तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला कोण वाटतंय, अभिजित सावंत आहे की कोणता सिंगर आहे? अ, नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असेच व्हिडिओ बघायला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.